स्वामी समर्थ. आज वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमा संध्याकाळी आपल्याला कापरासोबत आपल्या घरात ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होईल आणि मुलांची पतीची प्रगती होईल. बघा, मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी अडथळे निर्माण आणणारे जे काय वास्तुदोष, पितृदोष असतात, त्यामुळे आपल्या घरातील मुलांची आणि पतीची प्रगती कुठेतरी थांबत असते. जरीही मुलगा खूप अभ्यास करत असेल तरीही त्याला नोकरी किंवा परीक्षा तो पास होत नाही, ज्याला मनासारखी नोकरी मिळत नाही. आपला पती खूप कष्ट करतो पण त्याला नशिबाला साथ मिळत नाही, त्या कष्टाला फळ मिळत नाही, आपल्याला आपल्याला जो आपल्या कष्टाचा मोबदला मिळणार असतो तो मिळत नसतो आणि आपल्या घरात येणारा पैसा टिकत नसतो. याला सर्व कारणीभूत म्हणजे आपले पितृदोष आणि वास्तुदोष आहे. आणि ज्यावेळेला घरात भांडणे होतात त्यावेळेला तर लक्ष्मी माता आपल्या घरातून पा काढता पाय काढत असतात, कारण लक्ष्मी मातेला शांतता ही अतिशय प्रिय आहे. म्हणून तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आज संध्याकाळी संध्याकाळी अख्खे बारा वाजेपर्यंत सुद्धा आपण जर हा उपाय केला, हा तोडगा केला तरीही आपल्या घरावर लक्ष्मी मातेची कृपा राहील आणि लक्ष्मी माता आपल्या घरात वास करते. कारण या उपायाने जी वाईट ऊर्जा असते, जी न नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जात असते आणि ज्या वेळेला जिथे नकारात्मक ऊर्जा नसते, वाईट ऊर्जा नसते, तिथे लक्ष्मी माता प्रवेश करतात आणि कायमस्वरूपी त्या घरात वास करत असतात. म्हणून तर महिलांनो, संध्याकाळी आपल्याला हा हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, त्यामुळे घरातील भांडणे हे कायमची मिटतील आणि घरातील वास्तुदोष, पितृदोष हे नष्ट होतील. तर घरामध्ये वास्तुदोष कोण्या कोपऱ्याला असतो हे आपल्याला माहीत नसतो. आता प्रत्येकाचंच घर हे वास्तुदोष शास्त्राप्रमाणे नसतं, कुठे नाही ते कुठे काहीतरी चुकीची गोष्ट आपल्या घरात असते आणि ती आपल्याला माहीत पण असते. पण एखादी गोष्ट माहीत असूनसुद्धा त्यावर काय उपाय करावा हा सुद्धा बऱ्याच जणांना माहीत नसतो. म्हणून जो वास्तुदोष आपल्या घरात राहतो आणि वास्तुदोषामुळे आपल्या घरातील कामे हे बिघडायला लागतात. आपल्या घरातील व्यवस्थित कामे पार पडत नाहीत. विवाह असो, मुलांची नोकरी असो, पतीची प्रगती असो, ह्या अनेक गोष्टी या वास्तुदोषामुळे घरात निर्माण होतात. घरात सतत नवरा बायकोचे भांडणे होतात, आईचे मुलाचे भांडणं होतात, मुलाचे वडिलांचे भांडणं होतात किंवा घरात जे मंडळी आपण राहत असतो त्यापैकी एखाद्याशी एखाद्याचं जुळत नाही आणि कुणाशी तरी कुणाचं दिवसभर वादविवाद हे होतच असतात. घरात शांतताच नसते आणि त्या ज्या घरात शांतता नसते त्या घरामध्ये लक्ष्मी माता ही काढता पाय काढत असतात. म्हणून तर महिलांनो, आपल्याला या आज जो लक्ष्मी प्राप्तिकारक दिवस तो म्हणजे पौर्णिमेचा दिवस, लक्ष्मी नारायणाची पूजा करण्याचा दिवस. आणि या दिवशी जर ही वस्तू आपण कापरासोबत जाळली तर आपल्या घरामधील भांडणे, कटकटी ह्या कायमच्या मिटतील. आता घरातील जो पितृदोष असतो बघा, पितृदोष एवढा प्रखर असतो, पितृदोष एवढा भयंकर असतो. तुम्ही कितीही देवाचं करा, कितीही तुम्ही पूजा करा, आराधना करा, सेवा करा, पण जर तुमच्या घरावर पितृदोष असेल तर त्या घरातील कुटुंबातील व्यक्तीवर या पितृदोषाचा परिणाम खूप वाईट पडत असतो. पितृदोषामुळे घरातील मुले चिडचिड होतात, घरातील मुले आळशी बनतात आणि घरातील मुलांचीपतिची प्रगती होत नसते. मुले अभ्यासाचा कंटाळा करतात आणि जी मुलं अभ्यास करत असतील तर ते एक्झाममध्ये चांगले मार्कसुद्धा घेत नाहीत, अभ्यास करूनसुद्धा त्यांना तिथे यश प्राप्ती होत नाही, कारण हा पितृदोष तिथं अडथळा निर्माण करत असतो. आणि कितीही एक्झाम पास न होणं आणि कितीही एक्झाम पास झाल्याच्या नंतरसुद्धा मनासारखी नोकरी न मिळणे, काहीतरी कामात अडथळे निर्माण होणे, आपल्या घरातील मुलामुलींचे लग्न लवकर न जुळणं, ज्या अनेक अशा ज्या भानगडी असतात आपल्या घरामध्ये, सतत मुलांचा हट्टीपणा आणि सतत मुले आपलं न ऐकणे हा एक खूप मोठा प्रखर पितृदोष आहे. आणि घरातील एखाद्या व्यक्तीला व्यसन लागणे हा सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. म्हणून तर हे पितृदोष नष्ट करण्यासाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी सायंकाळी आपल्याला कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. त्यासाठी तुम्हाला कापराच्या तीन वड्या लागणार आहेत. आता कापडा भीमसेन कापड कापूर आपण घ्यायचा आहे. आता ज्यांच्याकडे भीमसेन कापूर नाही त्यांनी कुठलाही कापूर घेतला तरी चालेल, कारण भीमसेनाचा जरा जास्त प्रभाव पडत असतो. कारण भीमसेन कापूर हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि भीमसेन कापराच्या ऊर्जामुळे आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष हा लवकर नष्ट होत असतो. तर भीमसेन जरी नसेल तरी आपण कुठल्याही कापूर घेतला तरी त्यात त्यातसुद्धा बरीच शक्ती असते, कारण कापूर ही वस्तूच अशी आहे की आपल्या घरातील ऊर्जा, वाईट ऊर्जा नष्ट करण्यासाठी दररोज कापूर गळा घरात जाळणेसुद्धा खूप महत्त्वाचे असते. पण आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी कापराच्या तीन वड्या जाळायच्या आहेत. आता त्या कापराच्या तीन वड्या तुम्हाला एखाद्या दिव्यात घ्या किंवा तुमच्या घरात एखादं भांडं असेल त्यामध्ये घ्या, म्हणजे कशात तरी तुम्ही त्या कापराच्या वड्यात वड्या घ्या. आणि जे देवाचं साहित्य तुम्ही जे वापरता, दिव्यात जरी तुम्ही कापराच्या वड्या तीन ठेवल्या तरीही चालत्याल. पण त्या दिव्यामध्ये अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक स्वच्छ दिवा घ्या. दिव्यामध्ये आपल्याला आपल्या मुठीत जेवढे बसतात तेवढे तांदूळ त्या दिव्यात टाका, म्हणजे मूठभर तांदूळ ज्या दिव्यात मावतील असाच दिवा आपल्याला घ्यायचा आहे. एखादी दिवा नसेल तर तुम्ही एखादं तामण घेतलं, देवपूजेचं ताट घेतलं तरीही चालेल. देव देवाला वापरणारी एखादी कुठलीही वस्तू तुम्ही घेतली ज्यामध्ये आपण हे तांदूळ ठेवू शकेल, मग ते मूठभर तांदूळ आपल्याला त्या दिव्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि जो तुम्ही जी वस्तू घेतली तो दिवा त्याला हळदी कुंकू लावून घ्या, नंतर त्यामध्ये ते तांदूळ ठेवा आणि तांदूळ झाल्या ठेवल्याच्या नंतर त्यामध्ये कापराच्या तीन वड्या टाकायच्या. आता तीन वड्या कापराच्या टाकताना आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. कारण हा मंत्र तो आहे तो विष्णूला अतिशय प्रिय असा मंत्र आहे. मग तो कापूर आपण त्यामध्ये टाकताना तीन वेळा हा मंत्र म्हणला. मग नंतर कापराच्या तीन वड्या टाकल्या. नंतर तो कापूर आपल्याला तिथे जाळायचा त्या तांदळावर आणि ते म्हणजे ते दिवा घेऊन कापूर जाळलेलं सर्व घरामध्ये फिरायचं. कारण हा कापराचा धूळ आपण कोपऱ्या कापऱ्यातसुद्धा द्यायचा, म्हणजे सगळीकडे हातात धूर घेऊन आपल्याला तो दिवा फिरायचा आणि सगळ्या रूममध्ये आपल्या फक्त वॉशरूम सोडून सगळीकडे तो दिवा फिरवायचा आणि नंतर शेवटी तो आपल्या देवसमोर देवघरासमोर आणून ठेवायचा आणि नंतर त्याच्यावर पाणी फिरवायचं. कारण दिवा हा जमिनीवर तसा खाली ठेवायचा नसतो, तिथे त्याला पाणी फिरवायचं असतं. आणि यामुळे काय होईल बघा, आपल्या घरामध्ये जी कोपऱ्या कापऱ्यामध्ये वास्तुदोष असेल तो नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये जो पितृदोष असेल याच्या प्रभावाने तो नष्ट होईल. कारण पितृदोष हा कापरामुळे आणि तांदळामुळे खूप निघून जात असतो. कारण तांदूळ ज्या घरात जाळले जातात त्या घरा त्यावेळेला पितृ हे संतुष्ट होत असतात. कारण ज्या तांदळाचा जाळलेला भाग हा त्यांना मिळत असतो आणि कापूर हे आपल्या घरातील वाईट ऊर्जा नष्ट करत असतो, म्हणजे आपल्या घरातील वास्तुदोष नष्ट करत असतो. मग या दोन्हीच्या प्रभावाने आपल्या घरातील पितृदोष वास्तुदोष नष्ट होईल. यामुळे आपल्या घरातील भांडणे कटकटी मिटतील आणि आपल्या पतीची आणि मुलांचीही प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.